कशासाठी बुद्धगया मंदिराचं आंदोलन आहे? त्या मंदिरावर हिंदू लोकांना आपला कब्जा केला आहे आणि तिथं ज्या गौतम बुद्धाच्या मूर्त आहे त्या त्या गाभाऱ्यात गौतम बुद्धाच्या पाच सहा मूर्त आहे, तर तिथं हे ओळख करून देऊन राहिले का हे कुंती होय, हे अर्जुन होय, हे नकुल होय, हे सहदेव होय. पाच पांडव हे त्यांची आई कुंती, त्या सगळ्या मूर्त्या गौतम बुद्धाच्या. त्या मंदिरात शंकरजीची मूर्त आणून बसली, त्या मंदिरात श्रीरामाची मूर्त आणून बसवली. त्याच्यामुळे ठीक आहे, आणि बाहेर देशातून जे जपानवरून, सिंगापूरवरून, ठीक आहे, इंडोनेशियावरून, थायलंडवरून, अमेरिकेवरून जे पर्यटक येतात त्यांना सुद्धा ते लोक जे आतमधले हिंदू महंत आहे ते सुद्धा तसेच सांगतात का हे हिंदू मंदिर आहे आणि त्याला बाकायदा नाव दिलं आहे, हे अन्नपूर्णा देवीचं मंदिर, ठीक आहे, हे पांडवाचं निवासस्थान. त्याच्यामुळे चुकीचा मिसमॅसेज जात होता. आता मला काय म्हणायचं आहे, राम मंदिर ट्रस्ट बांधण्यासाठी सुप्रीम कोर्टाने सांगितलं सरकारने का तुम्ही राम मंदिर ट्रस्ट बनवा. मग त्या राम मंदिर ट्रस्टमध्ये बुद्ध लोक घेतले का? मुसलमानासाठी वक्फ कायदा आहे, त्या वक्फ कायद्याच्या कमिटीमध्ये सारे मुसलमान असते, ठीक आहे. मग आता मला काय म्हणायचं आहे का जर तुम्ही बौद्ध मंदिराचा कायदा करता तर तिथं सर्व बौद्ध काऊन नाही ठेवत कमिटीत?